या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 191व्या जयंतीचे औचित्य साधत आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संपर्क कार्यालयात जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुकाध्यक्षा मंगला कुराडे यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्षा मनीषा माळी यांनी शहर राष्ट्रवादी महिला कार्यकारिणीची रिक्त असलेल्या पदांची निवड जाहीर करत सर्वांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. खऱ्या अर्थाने 3 जानेवारी या दिवशी महिलांचा मान सन्मान व्हावा या उद्देशाने सिन्नर तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत महिलांची बैठक संपन्न झाली व तालुका महिला अध्यक्षा मंगला कुराडे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहराध्यक्षा मनीषा माळी यांनी रिक्त पदावर महिलांची नियुक्ती केली व तसे पत्र संबंधित महिलांना प्रदान करण्यात आले. यावेळी शहराच्या उपाध्यक्षपदी राधाबाई कुलते, दीपाली उगले व भाग्यश्री आवारे यांची निवड जाहीर करण्यात आली. तर सरचिटणीसपदी मोहिनी आव्हाड, कविता बोराडे, आशा दातरंगे, रंजना खालकर, जयश्री गाडेकर, चिटणीसपदी उज्ज्वला सोनवणे, चित्रा क्षत्रिय, मंगल पाटोळे, रेखा गायकवाड, संघटक सचिव म्हणून योगिता गाडे, भाग्यश्री चव्हाणके, मनीषा रंदे, खजिनदार म्हणून सोनल भाटजिरे, मीडिया प्रमुख मनीषा कोकाटे, भाग्यश्री शिंदे, सदस्य म्हणून छाया कोटमे, इंदुमती कोकाटे, शीतल कानडी, वैशाली वराडे, ज्योती कोकाटे, अलका काजळे, निकिता काजळे आदींची निवड करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुभाष कुंभार, माजी नगरसेवक रामा लोणारे, बाळासाहेब उगले, राजेंद्र भगत, सोमनाथ भिसे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी शहराच्या कार्यकारिणीवर उपाध्यक्ष, सचिव आणि आपले खजिनदार, संघटक अशा 4-5 पदी मी आज निवड केलेली आहे. तर त्यांनी त्या सर्व आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आपल्या कार्यकारिणीमध्ये सहभाग नोंदवतील आणि सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहतील, तसेच आपला पक्ष वाढावा म्हणून संघटक राहतील, एवढी मी विनंती, एवढं मी बोलते आणि थांबते. धन्यवाद.
आज सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त राष्ट्रवादीची महिला कार्यकारिणीची नियुक्ती मनीषाताई माळी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी दिदी कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर शहरातील महिलांना सक्षमीकरणाचे कार्य हातात घेऊ.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.